कशा आहेत मित्रांनो, आज मी तुम्हाला जे नाईटी कलेक्शन आहे ते दाखवणार आहे. तर नाईटी कलेक्शनमध्ये खूप सारी व्हेरायटीज आलेली आहे. जसं की तुम्ही बघत असणार, तुम्हाला इथे तुमच्या बॅक पॅटर्नमध्ये जे नाईट शूटचे कलेक्शन पण आहेत, नाईटीचे कलेक्शन पण आहेत. तर तुम्हाला खूप सारी व्हेरायटी इथं भेटणार आहे आणि ते पण अजमेरा फॅशनमध्ये, जी सर्वात जे Surat जे आहे, सुरतमधली सगळ्यात मोठी जी आहे टेक्स्टाईल अजमेरा फॅशन, तर तिथे तुम्हाला खूप सारे व्हेरायटीज मिळणार आहेत. आणि माझं नाव आहे सपना पाटील आणि आज मी तुम्हाला नाईटीचे जे पण कलेक्शन, जे नवीन व्हेरायटीज आले आहेत मी ते तुम्हाला दाखवणार आहे. तर नवीन व्हेरायटी म्हणजे मी आज तुम्हाला दाखवणार आहे लायक्रा फॅब्रिकमध्ये. तर हे एकदम स्ट्रेचेबल फॅब्रिक असतं आणि याच्यात सायझेसची गोष्ट करू तर हे एकदम फ्री साईज असतं आणि नेक पॅटर्नची तुम्हाला खूप साऱ्या डिझाईन्स इथे भेटून जातात. जसं कॉटनमध्ये हवं असणार तर आपल्या महाराष्ट्राकडे तर जास्त करून कॉटनच चालत असतात, तर कॉटनमध्ये पण तुम्हाला खूप सारे व्हेरायटीज भेटणार आहेत. याच्यामध्ये पण असं नाही की तुम्हाला फक्त ही एकच डिझाईन भेटणार आहे. मी तुम्हाला फक्त ही कपडा आणि प्रिंट दाखवते. याच्यामध्ये खूप साऱ्या प्रिंट तुम्हाला भेटून जातं. अपोज की म्हणजे ही पण कॉटनचीच आहे आणि ही पण कॉटनचीच आहे, पण हे दोघं फॅब्रिक वेगळे आहेत. कॉटनमध्ये पण खूप सारे वेगवेगळे कॉटन येतात. तर त्याच्यामध्ये तुम्हाला लाईट कलरमध्ये पाहिजे, डार्क कलरमध्ये पाहिजे, तर तशा प्रकारे तुम्हाला कन्सेप्ट भेटून जातं. आणि मी एक गोष्ट सांगणार आहे फ्रेंड्स की तुम्हाला स्क्रीनवरती नंबर दिला गेलेला आहे, तर त्याच्यावरती तुम्ही हाय किंवा कॉल मेसेज कॉल करू शकतात आणि त्याच्यामध्ये जे पण काही तुम्हाला PDF हवं असणार आहे ते तुम्हाला भेटणार आहे. जसं की म्हणजे नाईटीचं हवं आहे, नाईट शूटचं हवं आहे, ड्रेस मटेरियल पाहिजे, साडीज पाहिजे, कॉटन साडीज पाहिजे, किड्सवेअर वगैरे पाहिजे, तशा प्रकारे तुम्हाला सगळं कलेक्शन पाठवलं जातं. त्याच्यामधून तुम्हाला सिलेक्शन करायचं असतं आणि ते घर बसल्याही तुम्ही शॉपिंग करू शकतात. आणि मी तुम्हाला ही जी नाईटी दाखवत आहे ती प्रिंटेड आहे, फुल प्रिंटेड, आणि ती कॉटन सिल्कमध्ये तुम्हाला भेटते. कारण कोणाला कॉटन सिल्कमध्ये हवं असतं, कोणाला प्युअर कॉटनमध्ये हवं असतं. तशा प्रकारे तुम्हाला खूप सारी व्हेरायटीज इथं भेटून जाते. ही पण तुम्हाला साटिनमध्ये भेटणार आहे, डॉट प्रिंटमध्ये एकदम छान अशी डॉट प्रिंट याच्यावरती केलेली आहे आणि याच्यावरती जे नेक पॅटर्न आहे ते नेटचं केलं गेलेलं आहे. एकदम फॅन्सी वाटते हे. जे आत्ताच्या मुली असतात ते अशा प्रकारेच नाईटी यूज करत असतात. आणि हे तुम्हाला भेटणार आहे होजेरी मटेरियलमध्ये.
आणि याची सायजेसची गोष्ट करू तर याच्यामध्ये तुम्हाला अशा प्रकारे सायझेस भेटून जाते. हे पण एकदम स्ट्रेचेबल फॅब्रिक असतं. झीप पॅटर्न पाहिजे, फॅन्सी कन्सेप्टमध्ये तुम्हाला पाहिजे, नेक पॅटर्न तुम्हाला खूप वेगवेगळे भेटून जातात. आणि परत ही पण तुम्हाला कॉटनमध्ये दाखवणार आहे, पण हिचा जो नेक पॅटर्न आहे मित्रांनो तो खूप वेगळा आहे, जे स्ट्रेचेबल फॅब्रिकमध्ये आहे. हे एकदम रबर दिलं गेलेलं आहे याच्यावरती आणि हे एकदम प्रिंटेड आहे, चेक्स आणि आतमध्ये तुम्हाला प्रिंट दिली गेलेली आहे. आणि याचे पण तुम्हाला जर का मागवायचं असेल तर तुम्हाला हा कोड दिसत असणार, तर हे पण तुम्ही असं कोड बघून लिहून तुम्ही मागवू शकतात. जे पण तुम्हाला व्हेरायटी बघायची असेल तर खूप सारी व्हेरायटीज तुम्हाला याच्यामध्ये भेटून जाते. अशा प्रकारचे ही पण कॉटन सिल्कमध्येच येणार आहे तुम्हाला, पण ही प्रिंट वेगळी आहे. असे खूप सारे प्रिंट तुम्हाला भेटून जातात. आणि ही पण तुम्हाला होजेरी, कॉटन, लायक्रा, साटनमध्ये वेगवेगळे प्रकारचे प्रिंट तुम्हाला भेटून जातात. हे मी तुम्हाला सांगितलं होतं होजेरीमध्ये खूप सारे प्रिंट येतात, नेक पॅटर्न येतात. तर अशा वेगळ्या प्रकाराची साटिन लेसमध्ये तुम्हाला भेटणार आहे. आणि ही जास्त करून आपल्याकडे जी चालणारी आहे ती आहे आपली प्रिंटेड बांधणी प्रिंटेड जी प्रिंट आहे ती तुमच्याकडे तुम्ही ही ठेवू शकतात. अशा प्रकारचे जे पण कलेक्शन आहेत खूप सारे वेगवेगळे कलेक्शन तुम्हाला इथं भेटणार आहे. आणि आता लग्न सीझन पण येत आहे, तर अशा प्रकारे तुम्हाला साटिनमध्ये पण 2 पीस 4 पीसचा कलेक्शन भेटणार आहे. हे जॉकेट झालं त्याच्याबरोबर आणि हे येणार आहे तुम्हाला आतमध्ये हे स्लीप टाईपचं हे येणार आहे तुम्हाला एकदम फॅन्सी कन्सेप्टमध्ये. तुम्ही बघत आहेत ना, एकदम इथं फ्रिल पॅटर्न दिलं गेलेलं आहे आणि एकदम सुंदर असा कलर याच्यामध्ये भेटतो. याच्यात पण 3 पीसचा सेट असतो, जे घातल्यानंतर जो लुक असतो तो अशा प्रकारे दिसतो, जे हे मॉडेलने घातलं आहे. आणि तुम्हाला हे जसं 2 पीसचा दाखवून दिला, मी आता तुम्हाला दाखवणार आहे 4 पीसचा कलेक्शन. जसे का ही झाली स्लीप झाली, त्याच्यानंतर तुम्हाला याच्यावरती जॉकेट भेटणार आहे. हे शॉर्ट तुम्हाला जॉकेट भेटून जातं आणि त्याच्याबरोबर हे अंडरगार्मेंट पण तुम्हाला भेटतं. जसं हे ब्रा झाली, पॅन्टी झाली, हे सोबत तुम्हाला पूर्ण कन्सेप्ट भेटत असतो. आणि त्याच्या घातल्यानंतर कसा लुक दिसतो तो अशा प्रकारे लुक दिसतो. याच्यामध्ये सगळे तुम्हाला जे कॅटलॉगमध्ये दिसते सगळे प्रोडक्ट तुम्हाला याच्यातच भेटून जातात. तर कलेक्शनची गोष्ट करू तर खूप सारे कलेक्शन तुम्हाला भेटून जातं. माझं बॅक पॅटर्न तुम्ही बघत असणार तर इथं खूप साऱ्या व्हेरायटीज तुम्हाला दिसत असणार, पॅकेट दिसत ना, खूप सारी व्हेरायटीज आहे, खूप सारे डिझाईन आहे. तर तुम्ही इथंसुद्धा येऊ शकतात आणि जर का तुम्ही इथं नाही येऊ शकत आहेत तर तुम्ही घर बसल्यासुद्धा शॉपिंग करू शकतात. जसं काही स्क्रीनवरती नंबर दिला गेलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही मेसेज करा, कॉल करा, तर तुम्हाला जे पण काही कलेक्शन बघायचं असेल ते तुम्ही घरी बसल्याही बघू शकतात आणि घरी बसल्यासुद्धा शॉपिंग करू शकतात. तर मी तुम्हाला मिळणार आहे नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आत्तासाठी जाते, बाय.